स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असे म्हणतात परंतु राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन येथे एक मुलगा आपल्या नव्वद वर्षीय आजन्मदात्या आईला ला मारहाण करत असल्याची घटना नुकतीच समोर आली आहे याबाबत मुलगा व सून विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली कृष्णाबाई किसन चौधरी वय नव्वद वर्ष राहणार राहुरी तालुक्यातील रेल्वे स्टेशन येथील राजगुरी कॉलनी येथे त्यांच्या घरात आपल्या शेवटच्या घटका मोजत आहेत त्यांना दिलीप किसन चौधरी उर्फ वांग्या तसेच राजेंद्र किसन चौधरी हे दोन मुले व एक मुलगी आहे यापैकी मुलगी तिच्या सासरी आहेत तर दोन मुलापैकी राजेंद्र किशन चौधरी हा मयत झाला आहे कृष्णाबाई किसन चौधरी ही वयोवृद्ध महिला तिचा मुलगा दिलीप किसन चौधरी याच्याकडे आहे कृष्णाबाई चौधरी यांचा नातू युवराज राजेंद्र चौधरी राहणार रेल्वे स्टेशन राजगुरू कॉलनी तालुका राहुरी याने राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजे दरम्यान कृष्णाबाई यांचा मुलगा दिलीप व सून अलका हे दोघे कृष्णाबाई यांना विनाकारण यांनी मारहाण करून शिवेगाळ करत होते तेव्हा कृष्णाबाई यांचा नातू युवराज यांनी आजीला मारहाण का करता अशी विचारणा केली असता त्याचा त्यांना राग आल्याने ते म्हणाले की आम्ही मारहाण करू नाहीतर काही करू तुला काय करायचे असे म्हणून आरोपींनी युवराज याला शिवेगाळ केली तसेच तू परत आमच्या मध्ये आला तर तुझ्याकडे पाहू अशी धमकी दिली युवराज राजेंद्र चौधरी यांनी राहरी पोलीस ठाण्यात आरोपी दिलीप किसन चौधरी अलका दिलीप चौधरी दोघे राहणार रेल्वे स्टेशन राजगुरू कॉलनी तालुका राऊरी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली माझं नाव युवराज राजेंद्र चौधरी आहे मी राहणार रावरी रेल्वे स्टेशन राजनुर कॉलनीचा आहे आज सकाळी साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान माझी आजी कृष्णाबाई चौधरी यांना माझ्या चुलतेने बेदम मारहाण केलेली आहे आणि घराच्या बाहेर काढून म्हणजे तिथे तोंडावर लात मारलेली आहे जो केस केसं ओढलेली आहे याची व्हिडिओ आहे माझ्याकडं आणि आमचं असं म्हणणं आहे की हे गेल्या तीन महिन्यापासून माझ्या अत्या आजीवर अत्याचार चालू यामध्ये माझी चुलती अलका दिलीप चौधरी चुलते दिलीप किसन चौधरी हे दोघं तिला रोज बेदम मारहाण करून तिला वेगवेगळ्या -वेग प्रकारे शिवेगाळ करून तू मर तू असं होय तसं होय असं टॉर्चर करून तिला रोजचं हे चालू आहे आणि आम्ही ज्यावेळेस तिला सांभाळायसाठी आम्ही त्यांना ते मागणी केली तर आमचे पण खोटे व्हिडिओ काढून पोलीस स्टेशनला सादर केले की आमच्या घरातून सोनं बिनं उचलून नेते चोरी मार करते हान मार करते असे आमच्यावर खोटे फिर्या दाखल करून आम्हाला फसू राहिले तर आज सकाळी अशी घटना झाल्यानंतर मी राऊरी पोलीस स्टेशनला आलतो इथे त्यांना व्हिडिओ दाखवली त्यांच्याकडनं मी रिपोर्ट त्यांच्यावर कारवाई दाखल केलेली आहे तर फक्त माझी जी आजी आहे तिला माझ्याकडे सांभाळायला द्यावा अशी माझी विनंती राऊरी पोलीस स्टेशनला आणि राऊरी पोलीस स्टेशनला आणि त्यांच्यावर या दोन्ही नाराधामांवर कठोर कारवाई करा एवढी त्यांच्या पुढे माझी मागणी एवढं एवढंच फक्त मात्र एक मुलगा आपल्या जन्मदात्या आईला ला लाता बुक्यानी मारहाण करत असल्याने परिसरात अनेक जणांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे विजन प्लस न्यूज साठी मीनाश पटेकर राहुरी